तर हाय गाईस, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मी चालले सप्त हिंदकेसरी भारतकडे. तर ताईची मुलगी आहे साईशा, तिला बोलते मला हंबा बघायचे आहे, तिला चाललो घेऊन. तर मी जातो पहिले ताईकडे तिला घ्यायला. आता जस्ट ताईच्या इथे पोचलो आहे. तर मला बघून बघ साईशा स्माईल देते का. साईशा हसलीच नाही. तर काही भारतात छकडा बघा. काय साईशा गोटे पोचले. कुठल्या आंबा बघायला आले?
भारत बैल.
हा का आंबा बकराचे पिसला का आंबा मारील कसं पकडते का? तर काहीच भारतची फिटनेस बघा, वशीत वगैरे बघा, असे फुल फिटनेस आहे. मारतो पण तेवढाच. बाजी बाजी एकदम शांत आहे. जलवा बघा. आणि हा रायना. काल यांचा तुफानी फेरा झाला दोघांचा, मस्त पळाली जोडी. पण आंबाला <laughs> नाही मारत ग, त्याला बांधलाय.
नाही.
तर गाईच आपल्याला सप्त हिंदकेसरी भारत फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये पलताना दिसणार का? नक्कीच तुम्ही कमेंट्स करून सांगा. पकडायचे का?
नाही.
नाही मारत बघ. <laughs> घाबरते घाबरते.
भारत बैल.
पकडायचे का?
नाही.
का नाही मारत ना? मारतो का?
हा.
नाही
मारत.
कुठं?
घरी.
चल पुढे चल तू, चल चल बा, जायचं घरी?
हा. हा.
बाय बाय कर.